चुडं घालायची तयारी चालली आहे.
हा, व्यवसाय जायचं म्हणून.
व्यवसाय जायचे. काय म्हणते, कुठं जाणार आहे व्यवसायाला?
यमायला.
या मायला जायचं, आंबाबाईला, पुसगावला.
हा, माय चालली एम आयला आणि हे ते तू कुठं चालली आहे?
मी चालले या लक्ष्मीला.
टेकावल्या.
हम्म.
आ, तू काय पैसे गावला यांचं आलं वाटतं प- चुडं घालून.
इथे का नाही तुझ्या आका घालाय का जावा मी आता.
काय माहिती, थांब आलो विचारून, आलो आलो विचारून दोन मिनिटं.
आम्ही उठलो हे उचलून टाका.
काय बघताय? यांचं चाललंय जेवण.
काय नाही झालं का बघायचं.
म्हातारेचं म्हातारेचं लय दिवसात दिसतीये.
व्हिडिओ का?
म्हातारेचं काढून आता काय सक्रात
कर कर कर. त्या आंटीने तरी आमटी केली या. हा.
मटणासारखी झाली आमटी. आका चुडं घालायचे येतं ना
हो.
तुम्ही नाही दिसत.
कोण निघाले?
चालले या आमटी खायची. चुडं घालते ते या माही.
हो, निघालीच. थांब मला येऊ.
ती काय अं, तू जाणार आहे व्यवसायाला? इकडं आमच्या आका चालल्या त्या पोळ्या बनवायच्या.
ए, झालंय बाया.
हे माय चालली. तर बघा आपला व्हिडिओ. बघू आज कुठं कुठं जायचे व्यवसायाला. अं, कशाचा मेसेज पडला?
होय का, दादा आहे ना?